आणि असं झालेलं असताना दिलेल्या सर्व आश्वासनांचा विसर हा या सरकारला पडला आहे आणि केवळ स्वतःचे हितसंबंध जोपासण्यामध्ये सरकारचे जे लाभार्थी आहेत आणि सरकारचे मंत्री आणि सत्ताधारी जे आहेत ते व्यस्त आहेत आणि याची फार मोठी किंमत ही महाराष्ट्राच्या जनसामान्यांना चुकवावी लागत आहे एस टी कर्मचाऱ्यांचे पगार नसणे लाडक्या बहिणीचे दीड हजार ऐवजी पाचशे रुपये खात्या देणे विकास कामांचे देयक थकणे आणि या सर्वांमुळे एक फार मोठी कोंडी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि शेतकरी हा पूर्तता आता हवालदील झालेला आहे आणि याचाच एक दुर्दैवी या सगळ्या घटनांचा परिपाक म्हणून आज नांदेडच्या धर्माबाद या ठिकाणी हरीजी बोंबले या एका शेतकऱ्यांनी स्वतःला फासावर लटकून घेतलं आणि फासावर का लटकवलं तर बँकेची जी नोटीस आहे कर्जाच्या थकीत कर्जाच्या अनुषंगानं कारण पदार्थ जे होतं ते शेटात टाकलं कर्ज काढून आणलं तेही काळ्या मातीत टाकलं आणि जे चांगलं सोन्यासारखं आलं मात्र त्या शेतमालाला हा सोन्यासारखा भाव नाही तर मातीपेक्षाही कुठेतरी स्वस्त दराने आपलं उत्पादन हे विकावं लागण्याची वेळ शेतमालांना विकाव लागण्याची वेळ ही शेतकऱ्या आलेली आहे त्यामुळे परतफेडीची कुठलीही सोय नसल्यामुळे आणि सरकारने पक्षी कर्जमाफीचं जे दिलेलं आश्वासन होतं यातून हताश आणि निराश झालेल्या बोंगले या शेतकऱ्यांनी जी आत्महत्या के केली याला सर्वस्वी फडणवीस सरकार जबाबदार आहे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करावा इतकंही या प्रसंगाच्या या घटनेचा निषेध करत असताना जर आम्ही मागणी केली तर ती चुकीची ठरणार नाही आता तरी शेतकऱ्यांचे बळी हे जाणार नाही यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात या ट्रिपल इंजिन सरकारकडे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी दिल्लीत जाऊन बसावं इथे अमित शहाच्या सोबत फिरण्याच्या ऐवजी त्यांनी दिल्लीत जाऊन बसावं महाराष्ट्राचा विशेष पॅकेज एक आणावं आणि तात्काळ स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी सोबतच आसवानी आणि सुलतानी हे संकट महाराष्ट्राला सतवत आहे आणि या सुलतान जो आहे म्हणजे सरकार जे आहे या सुलतानाने आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पुरती महाराष्ट्राचा शेतकरी हवालदील झाला आहे पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी पुरामध्ये जे झालेलं नुकसान आहे त्याचा अजून नुकसान भरपाई मिळाली नाही पीक विम्याचे पैसे या तारखेला मिळतील त्या तारखेला मिळतील असं सांगून सांगून आता पुढची तारीखही सांगत नाही तारीख पे तारीख तारीख पे तारीख पण आता तारीख देणंही बंद केलं आहे आणि पीक विम्याचे पैसे देखील ही खात्यावर जमा झालेली नाही आणि अलीकडच्या काळात अतिवृष्टीमुळेही ज्या ज्या ठिकाणी गारपीट आणि अतिवृष्टी झाली ढगफुटीसारखीही जे प्रकरण महाराष्ट्रात झाले त्यांनाही पैसे नाही तर जी शासकीय नियमानुसार निकषात बसणारे आणि सोबतच पीक विम्याच्या संदर्भातील ताबडतोब अनुदान हे शेतकऱ्यांना वितरित करावे हे देखील सरकारला आमचं आग्रहपूर्वक हे मागणं आहे उन्हाळा लागलाय आणि या उन्हाळा लागल्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर दुष्काळाची परिस्थिती देखील काही भागामध्ये महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे रोजगारासाठी पलायन सुरू आहे त्यामुळे एमआरजीएसची कामं जी आहेत ही थंड वस्त्यात पडलेली आहे गावात लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि त्यासाठी आता जनता टाव फोडते मात्र हे सरकार जे आहे हे मुक बैला आणि होत असताना या समस्येकडे बघायलाही तयार नाही आणि याचं काय कारण तर जल जीवन मिशन नावाची एक भंपक आणि एक बोगस इम्प्लिमेंटेशन या योजनेचा आपल्या महाराष्ट्रात चालू आहे आणि मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हा या जल जीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे आणि जल योजनांना पाणी नसणे जल स्वराज योजना पूर्ण फेल ठरणे आणि या सर्वावर ठोस उपाय नसल्यामुळे सातत्याने दुष्काळासारख्या मोठ्या समस्यांना महाराष्ट्राला सामोरं जावं लागत आहे तेव्हा या टंचाईकडे पालकमंत्री जे झेंडा वन करतो झेंडा वन जाणार एकमे आले त्यामुळे एकमेला झेंडा जातील आदल्या दिवशी जातील दुसऱ्या दिवशी झेंडा निघतील तालुका निर्णय पालकमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजे अजून एकदा तर पालकमंत्र्यांचा वादही हा सुटला नाही आज तसंच रडगाणे घेऊन कुठे रायगडावर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना निर्णय होतोय का हो की काय यासाठी मोठ्या प्रमाणावर लॉबिंग झालेली दिसते अहो तुमची लॉबिंग काय करायची नाही करायची तुम्हाला लख हो हरव मात्र आज दुष्काळामध्ये रोजगार नसल्यामुळे आणि पाणी नसल्यामुळे जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्या अनुषंगानं सरकारनं ताबडतोबीनं पावले उचलावेत यासोबतच बेरोजगारीचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि या बेरोजगारीच्या प्रश्नासोबत एमपीएससीचा एक विशेष महत्व महाराष्ट्रामध्ये आणि एमपीएससीची तयारी करण्याकरता अवघी तरुणाई ही सरसावलेली महाराष्ट्रात आपल्याला आढळून येते आणि या एमपीएससीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विरोधात हे फडणवीस सरकार असल्याचे एकामाई एका अनेक उदाहरणं आणि मुद्दे हे समोर येत आहेत यामध्ये दोन हजार तेवीसला एमपीएससीची एक जाहिरात प्रकाशित झाली त्यानुसार दोन हजार <AT> चोवीसला परीक्षा झाली पूर्वपरीक्षा झाली त्या पूर्व परीक्षेमध्ये चा निकाल लागला लाग लाग त्या निकाल लागल्या नंतर आर्थिक मागास प्रवर्ग जे आहेत त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण नसल्यामुळे क्लिअरिटी नसल्यामुळे काही न्यायालयीन प्रक्रिया झाली आणि मग सत्ते शेवटी त्या आर्थिक निकषामध्ये जे आरक्षण आहे आर्थिक मागास प्रवर्गाच्या आरक्षणाचा कोटाही त्या ठिकाणी ठरला आणि त्या सगळ्याचा निर्णय झाल्यानंतर आता मेन्सची परीक्षा मुख्य परीक्षा देण्याच्या आधी एक फॉर्म भरण्याची एक तांत्रिक आणि प्रशासकीय प्रक्रिया ही पूर्ण करण्याचं सध्या सुरू आहे ते पोर्टल कधी चालू असतं कधी बंद असतं या सरकारने एमपीएससीच्या अधिकाऱ्यांना बोलावं त्याची झाडं धरती घ्यावी आणि हा बंद चालू बंद चालूचा काय खेळ लावला एमपीएससीने याच्याबद्दल जाब विचारावा आणि एकदा जे पात्र ठरलेले सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना एक डेडलाईन देऊन आणि त्या डेडलाईनच्या दरम्यान त्यांचं पोर्टल बंद होणार नाही दक्षता घेऊन सगळ्या जे पात्र ठरलेले जे विद्यार्थी आहेत यांची अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी यामध्ये जर कोणाची अडचण आली तर त्या संदर्भामध्ये त्यांनी एक खिडकी पुढे सुरू करावी ऑफलाईनमध्ये त्यांचं समाधान करावं आणि एक अंतिम तारीख ठरून त्याचं या सर्व अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचा त्यांनी निपटारा करावा आणि या निपटारा अंती यादी प्रकाशित करावी आणि यादी प्रकाशित केल्याच्या ताबडतोब नंतर त्यांनी नोटिफिकेशन हे काढावं आणि नोटिफिकेशनच्या पंचेचाळीस दिवसानंतर परीक्षा घ्यावी मात्र आज प्रक्रिया सुरू आहे कोणाचे अर्ज भरले गेले कोणाचे भरले नाही गेले पात्र ठरून कोणी सव्वीस मार्चला पात्र ठरलं कोणी आधी पात्र ठरलं त्याच्यामध्ये एक जिन्सीपणा नाही आणि हा एक गोंधळात गोंधळ गुंदर। हा जो एमपीएससीच्या माध्यमातून सुरू आहे तर यामध्ये सरकारही या सगळ्या दोषाच्या पाठीमागे आहे त्यामुळे मोबलाही आहे का विद्यार्थी घरदार सोडून अभ्यास करतात प्रसंगी झळ सोसतात आणि आता त्यांच्या भविष्याचा प्रश्न असताना तुम्ही असा विद्यार्थ्यांच्या भविष्याचा खेळ करता शरम वाटली पाहिजे सरकारला हा एक महत्वाचा आणि गंभीर तरुणाईचा एक मुद्दा आहे या संदर्भामध्ये संवेदनशीलतेची अपेक्षा आहे आणि गॅझेट नो, नोटिफिकेशन यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गॅझेट पब्लिश करावं हो। आणि त्यापासून पंचेचाळीस दिवसांमध्ये परीक्षा घ्यावी हा परीक्षा लवकर घडण्याचा जो घाट लावला आहे यामध्ये काय गोड बंगाला आहे परीक्षा लवकर करून कुठे व्यापन सारखा घोटाळा या सरकारला करायचा आहे का अशी देखील शंका आहे शंका नव्हे तो व्यापन सारखाच घोटाळा आता एमपीएससी मध्ये करण्याचा डाव हा सरकारचा आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणजे पंचेचाळीस दिवसाची कमाल असणारी मुदत हे सरकार, सरकार पाळायला तयार नाही सरकारने ताबडतोबीनं ना। या संदर्भामध्ये पारदर्शक धोरण राबवलं पाहिजे पुण्याला काल रस्ता रोको करण्यात आला त्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरायचे रस्ता रोको करायचा का त्यांनी अभ्यास करायचा अभ्यासाला त्यांना वेळ मिळत नाही एवढा निर्लज्जपणा हा पुण्यामध्ये काल आपल्याला बघायला मिळाला सरकारचा एकीकडे एक मंगेशकर रुग्णालयामध्ये जो बेश्रमपणा आहे की एक तिथे महिला मातृत्वासाठी असुसलेली महिला साडेपाच तास दवाखान्यात थांबते मात्र तिच्यावर उपचार होत नाही का होत नाही तर दहा लाख रुपयाची ॲडव्हान्स भरण्याची मागणी केली जाते आणि तो एवढा निंदनीय प्रकार वास्तविक पाहता तो का काय कोणता डॉक्टर आहे त्याचं जे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ते रद्द केलं पाहिजे तिथे सदोष पक्षाचा गुन्हा दाखल केला पाहिजे केळकर यांना बळतर्पण केलं पाहिजे मात्र ही लपाछप्पी त्या ठिकाणी केल्या जाते त्यामुळे एकीकडे मंगेशकर रुग्णालयामध्ये दोषींना वाचत असताना सरकारचा पेश्रमपणा पाहायला मिळत आहे तर दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या भविष्याची खेळत असताना विद्यार्थ्यांना रस्ता रोखो करावा लागला ही वेळ सरकारने आणून ठेवली हा त्याचा निर्लज्जपणा आहे त्यामुळे या संदर्भात नोटिफिकेशन ताबडतोबीनं नव्याने जाहीर करावं आणि त्याच्या पंचे दिवसात परीक्षा घ्यावी ही काँग्रेस पक्षाची मागणी आहे काँग्रेसवरती निष्ठा साधून घेतलेला आहे की <coughs> <सर, सौर, coughs> इंदिरा गाडी हवे जनतेमध्ये अशा प्रकारचं झालेलं आहे कसं अहमदाबाद या ठिकाणी जे अधिवेशन संपन्न झालं ते इंडिया अलायन्सचं चवरे, अधिवेशन नव्हतं ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन कितवं होतं ते चौऱ्याऐंशी व अधिवेशन होतं त्यामुळे हा अधिवेशनाचा एक प्रोटोकॉल आहे अधिवेशनाची एक परंपरा आहे अधिवेशनाचा एक आमचा फार मोठा जाजवल्य स्वरूपाचा इतिहास आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेसचं अधिवेशन झालं आणि त्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पक्षाची ध्येय धोरणं जी आहे त्या ध्येय धोरणाच्या अनुषंगानं ठराव झाली आणि भूमिका ठरवला ठरवल्या गेली त्यामुळे हे अधिवेशन इंडिया अलायन्सचं नव्हतं आणि इंडिया अलायन्सचा राहता राहिला जो विषय आहे तो त्या चा ठिकाणी पार्लमेंटमध्ये आम्ही सोबत लढलो आणि पार्लमेंटमध्ये सोबत लढल्यानंतर त्याच्या नियमित बैठका ज्या आहेत या संसदीय मंडळामध्ये याच्या बैठका होत असतात अधिवेशनाच्या दरम्यान अधिवेशनाच्या नंतर त्याच्या नियमित सभा झालेल्या आपल्याला बघायला मिळतात इंडिया अलायन्सच्या सोबत राहुल गांधी यांनी मतदार यादीतला जो काही गोळ आहे काढला त्यानंतर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी देखील शिवसेनेच्या आणि इतर राष्ट्रवादी आणि इतर पक्षांच्या प्रतिनिधीसह पुन्हा एक दुसरी पत्रकार परिषदे आपल्याला झालेली बघायला मिळाली त्यामुळे पक्ष हा आपलं आपलं काम करत असताना यामध्ये अशा स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारचा समज गैरसमज करून घेण्याची कुठली आवश्यकता नाही त्यांनी विधानसभेचा पराभव झाला त्या काँग्रेस जबाबदार आहे असंही म्हटलेलं आहे काँग्रेसचा अंतर्गत वाद जो आहे त्याचा फटका बसला अनेक वेगवेगळी मतं आहेत या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडली हे सत्य स्वीकारून सर्व मित्रपक्षांनी याकडे पुढच्या नियोजनाच्या हो अनुषंगाने चाललं वाटचा असली पाहिजे असं या निमित्ताने मला सांगाव असं वाटतं उदयनराजे मागणी केलेली आहे की शिवाजी महाराजांचं स्मारक किती झालं पाहिजे आणि जर आरवी सुंदर असेल तर राजभवन आहे राजभवन केलं पाहिजे अशा अमित शहा कालची त्यांची एक टिप्पणी होती आणि आज त्यांची जी मागणी आहे या मागणीची बरी चर्चा आहे मात्र यासोबतच संभाजी महाराजांचा अपमान ज्या पुस्तकांमध्ये केलेला आहे ज्या साहित्यात केलेला आहे त्यावर बंदी आणण्याच्या अनुषंगानं जर महाराजांनी मागणी केली असती तर अधिक आनंद झाला असता अमित रायगड दौऱ्यावर आहे पालकमंत्री पदाचा अजून किडा सुटलेला नाही परंतु अमित शहा हे सर्व माहिती प्रमुख नेत्यांना सुनील तटकरी यांच्या घराकडे स्नेह बोजण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले याकडे ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या गँग मध्ये सत्तेकरता ज्या चुटपुट सराबाच्या लढाया ज्या आहेत त्या बघायला मिळतात आणि सरकार येऊन इतका दीर्घ काळावधी लोटल्यानंतर एक साधारण निर्णय पालकमंत्र्यांच्या संदर्भात हे घेऊ शकत नाही यावरून हे किती कमजोर आहे हे सिद्ध होत सोलापूरकर आणि कोरडकर यांच्यावरती ठोस कारवाई झाली नाही परंतु उदयनराजे भाषण करताना म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील यांच्यावरती जे बोलत असेल तर जवळपास व्हावी अशी मागणी त्यांनी केली त्यांनी ही मागणी यापूर्वी देखील केली होती जर असं कोणी बोलल्या जात असेल तर त्या संदर्भात जरूर जसा पंजाब मध्ये बेआरपीच्या स्वरूपाचा एक कलम आहे त्या धर्तीवर कलम खरोखर करण्याची आवश्यकता आहे मात्र या संदर्भात मागणी करून काय होणार महाराज आपण ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा अशी एक योजना राबवल्या रा जाते खोरटकर सलापूरकर यांनी महाराजांचा अपमान केला त्यांना सुरक्षा प्रदान केली संभाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत कालच्या पातळीवर सावरकरांनी लिखाण केलं तर सावरकरांना थेट संभाजी पुरस्कार दिला गेला हे आपण कसं बघू शकता आपण पंजाब मधले जे विचार आहेत त्या विचाराला शिरसावन्य मानून जो भाजप वाटचाल करतो जे भाजपचं शीर्ष नेतृत्व आणि राज्याचं नेतृत्व हे संविधानापेक्षाही संविनापेक्षाही मंचा फॉर्टला विशेष महत्व देतो अशा लोकांसोबत मांडेला मांडे आपण कसे बसू शकता हा खरा प्रश्न आहे मंगेशकर कुटुंबियांच्या संदर्भात त्यांच्या सांस्कृतिक योगदानाच्या अनुषंगानं संपूर्ण भारताने आणि तात्कालीन सर्व सरकारने एक फार मोठी सकारात्मक भूमिका ही ठेवलेली आहे आणि ती ठेवत असताना ये मेरे वतन के लोगो हे गीत गायल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान नेहरूजी यांच्याही डोळ्यात आश्रू होते त्यांनी त्या मंगेशकरांच्या आवाजाचा आणि त्यांच्या त्या ठिकाणी एकंदरीत कलेला त्या दा ठिकाणी दाद दिली होती आणि त्यानंतर सर्वांनी त्यांच्या आवाजाला आणि त्यांच्या योगदानाला नेहमीच दाद दिलेली आहे मात्र असे असताना दुसरीकडे मंगेशकर परिवार जर एक पुण्यामध्ये रुग्णालय सुरू करत असेल आणि त्या रुग्णालयामध्ये जमीन देणाऱ्यांपासून तर दवाखाना उभे राहत असल्यापर्यंत अनेक जे पक्षाशी संबंधित असणाऱ्या किंवा विविध पक्षांशी संबंधित असणाऱ्या सर्वांचं योगदान लाभत असेल त्यामध्ये सर्वच दलातले पक्षातले लोक असतील त्यांचं पंतप्रधान उद्घाटनाला मोदीजी आले हा त्यांचा आपल्या सरावाचा विषय मात्र अशा रुग्णालयामध्ये जर एक गर्भवती महाराष्ट्रातली एक महिला रुग्णालयात जाते तिथे उपचार होत नाही तिला साडेपाच तास तिथे खोलोमोल ठेवावं लागतं आणि तिथून तुम्ही उठा आणि ससून मध्ये जा अशा प्रकारचे उत्तरं त्यांना मिळतात आणि त्यानंतर सत्यशे त्या महिलेचा बळी जातो त्या महिलेचे जे पती आहेत भिसे हे त्या भैसा डॉक्टरांना फोन लावतात ते केळकर डॉक्टरांना फोन लावतात ते पीआरओ जे त्यांना फोन लावतात कुठेही प्रतिसाद मिळत नाही आणि किंबहुना मंगेशकर रुग्णालयातील जे प्रशासन आहे उडवा उडवाउडीचे उत्तर दिलं खोटं बोलत आहे तात्काळ सीडीआर जे आहे ते सीडीआर हे जप्त करीडीआर जे आहेत ते सरकारने बोलून घ्यावे त्यामध्ये त्या महिलेचा पती त्यांनी सगळ्यांशी संपर्क साधला तो सीडीआर उपलब्ध आहे केळकर डॉक्टर दादांत खोटं बोलत आहेत त्यांचा सीडीआर काढावा गैसाद जे आहेत त्यांचा सीडीआर काढावा सीसीटीव्ही जे आहेत ते काढावे आणि कारवाई करावी आणि हे एवढं सत्य असताना सरकार यामध्ये या जी लपछपी करत आहे हे भाजपनी याआधी कोणाच्या वक्तव्याच्या संदर्भात माफी मागण्याच्या जी मागणी आहे त्याआधी त्यांनी आधी कारवाई करावी लेखी स्वरूपात दहा लाख रुपये मागणाऱ्या गैसाजाचं वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द करावं त्या रुग्णालयामधले केळकर जे आहेत जे खोटं बोलत आहेत त्यांना बरखास्त करावं कलेक्टरांनी ताबडतोब प्रशासन हाती घ्यावं आणि हे सर्व सुरू असताना मंगेशकर परिवारातून या घटनेचा ना निषेध होत आहे ना कोणी पर विसे या ठिकाणी त्यांच्या घरी भेटायला जात आहे एवढंच नव्हे तर जे खासदार तिथले आहेत जे मंत्री देखील आहेत ते भेटायला सांत्वना करता जात नाही एकंदरीत हे सर्व जे सुरू आहे या सगळ्या सुरू असताना आपण सभ्यता सुसंस्कृतपणा या संदर्भामध्ये जी विकृती त्या ठिकाणी दिसते आहे याचा निषेध केला पाहिजे आणि आता संस्कृतीच्या संदर्भामध्ये जर आता कोणी उंगली निर्देश करत असेल तर भिसेंचं सांत्वन करण्याकरता किंवा घटनेच्या अनुषंगानं खऱ्याला खरं म्हणून खोट्याला खोटं म्हणून कारवाई करण्यासाठी आता सरकार का दझावत नाही हा खरा प्रश्न या निमित्ताला होता रायगडवर झालेल्या आजच्या कार्यक्रमात शिंदेना ऐनवेळी भाषणाची संधी दिली अजित पवारांना संधी नाही दिली त्यामुळे वेगवेगळ्या चर्चेत कारण की मुंबईमध्ये असताना किंवा राज्यामध्ये असताना कुठेतरी महायुतीमध्ये भेवानाय अशा प्रकारच्या देखील चर्चा असतात आणि अमित शहाच्या समोर अशा प्रकारे करणं कसं पाहूया हे कोणत्याही विचाराने नव्हे तर सत्तेकरता एकत्रित आलेले हे तीन पक्ष आहेत तीन प्रवाह आहे आणि केवळ सत्ता सत्ता आणि सत्ता हे यांचं धोरण आहे आणि जेव्हा विचार बाजूला पडतो आणि सत्ता हे एकमेव लक्ष राहतं तेव्हा एक टोळीयुद्ध अफसूक त्यामधून हे उमटायला लागतं आणि हे तीन जे पक्ष आहेत हे तीन पक्ष नव्हे तर ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यामध्ये हा जो डाव आहे हा मान अपमानाचं जे नाट्य आहे किंवा जी धुसमुस आहे ही आपल्याला या पुढील काळामध्ये सरकार असेपर्यंत दुर्दैवानी बघावी लागणार